मेरी क्रिसमस. नाताळ सण अतिशय आनंदाचा क्षण, कारण या दिवशी येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस आणि येथूनच ख्रिसमसला सुरुवात होते. हा सण जगभर अतिशय आनंदाने, उत्साहाने मनवला जातो. मालेगावातील सेंट पॉल चर्च येथे देखील आनंदाने या सणाला सुरुवात झाली. यावेळी चर्चमध्ये धार्मिक विधी, भजन संपन्न झाले. तदनंतर मालेगाव येथील राष्ट्रीय एकात्मता समितीतर्फे सेंट पॉल चर्चचे रेव्हरंड बनसोडे यांचा सन्मान तहसीलदार विशाल सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सेक्रेटरी सौ विनायक उमारे यांनी केले. प्रतिवर्षीप्रमाणे श्री व सौ सुनेत्रा विजय खरे मेश्राम यांच्याकडून सर्व सदस्यांचे तोंड गोड करण्यात आले. बघूया सविस्तर प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
पात्रता नाही, परंतु सदा सर्वदा दया करावी हा तुझा धर्मच खावी आणि त्याचे रक्त असे प्यावे की आमची पापी शरीरे त्याच्या शरीरातून निर्मल व्हावी आणि त्याच्या मूल्य रक्ताकडून आमच्या जीवात्म्याचे क्षालन व्हावे आणि आम्ही त्याच्यामध्ये आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचं शरीर व रक्त हे तुम्हा करता दिले जात आहे. याचा स्वीकार करण्याजवळ या. आपल्या अंतःकरणात विश्वास ठेवा व त्यावर पोषण करा.
दीवाना सबको कर दे तो सांसों की लय पे गुनगुनाए. ऐ यार तू भी आजा, बजा ले दिल का बाजा, तू आज जमाने पे छा जा. कोई डर है ना गम, बस रखे ना कदम, तूफान दिलों में उठा.
येथे उपस्थित झालेलो आहोत. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ख्रिस्ती धर्माचे आदरणीय धर्मगुरू, नंतर आमच्या राष्ट्रीय एकात्मता समितीचे ज्येष्ठ व श्रेष्ठ आदरणीय जोशीजी, सन्माननीय केदारेजी, विजयाताई अहिरे मॅडम, त्यांच्या बाजूला उपस्थित असलेल्या मॅडम, सन्माननीय हिरेजी, पांडेजी, ॲडव्होकेट पाटील साहेब, सन्माननीय कैलासजी आणि मालेगाव शहरातील प्रख्यात असे वार्तांकन करणारे प्रसिद्ध व्यापारी सन्माननीय हरीशजी मारू, उपस्थित सर्व भगिनी आणि ख्रिस्ती धर्माच्या सर्व बंधू भगिनींनो, आजचा दिवस अतिशय शुभ, अतिशय चांगला दिवस आहे. येशू ख्रिस्ताची जी आपण प्रतिमा जगभर पाहत असतो, त्या प्रतिमा पाहिल्यानंतर मनामध्ये एक भाव सहजपणाने निर्माण होतो. इतक्या क्रूर पद्धतीने त्यांच्या अंगावर ज्या वेदना त्यावेळेस झालेल्या आहेत त्या आपण पाहत असतो, तीच प्रतिमा असते. आणि तरी या महान पुरुषाने, या प्रभूने, ख्रिस्ती धर्माचे प्रमाणे ते प्रभू मानतात, आम्ही खूप त्यांना त्याच पद्धतीने आदराने पाहत असतो. आणि त्यांनी तरी जगातील मानवांना शांतीचा संदेश दिला, एक होऊन जीवनामध्ये प्रगती करायचा संदेश दिला. आणि अशा दिवशी
I wish you all a very happy, dignified, peaceful Merry Christmas. सभी को बहुत बहुत धन्यवाद.
राष्ट्रीय एकात्मता समितीचा भाग होण्याची संधी मला मिळाली या संत पॉल चर्चमुळं. आपण एवढे मोठमोठे लोक वेगवेगळ्या स्तरावर आपण काम केलेलं आहे आणि आपल्याकडं जो अनुभव आहे तो खूप चांगला आहे. माझं अजून तेवढं वय पण नाही, तेवढा अनुभव तुमच्याकडे आणि त्या अनुभवाचा आम्ही खरोखर फायदा घेतला पाहिजे आमच्या समाजासाठी, आमच्या प्रत्येक तरुणांसाठी. आणि चढ उतार जीवनामध्ये चालूच आहे. आज कुणी तरुण माणूस तरुण राहणार नाही, कुणाची परिस्थिती जशी तशी राहणार नाही, ती बदलणार आहे. कुणी भिकारीचा भिकारी राहणार नाही, कुणी श्रीमंताचा श्रीमंत राहणार, सगळ्यांची परिस्थिती बदलणार आहे. परंतु आज जो तुम्ही जो दिवस निवडला आहे नाताळाचा, तो त्यासाठी एकदम पूरक आहे. कारण जो प्रभू येशू ख्रिस्ताच्या या जगामध्ये जन्म घेण्याचा उद्देश होता, त्या उद्देशाला धरून तुम्ही हे जे काम केलंय ते अशी अतिशय म्हणजे म्हणजे वाखाणण्याजोगं आहे.
होऊन गेले जगामध्ये, ते सर्वांनी हा संदेश दिला की मानवता हा एक खरा धर्म आहे. त्याच्या अंतःकरणामध्ये, प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये परमेश्वर आहे. पण आपण परमेश्वर बघायचा म्हणजे तो कसा बघायचा, तर डोळे बंद केल्याशिवाय परमेश्वर दिसत नाही. तर हा परमेश्वर पाहण्यासाठी प्रत्येकाने डोळे बंद केले पाहिजे, म्हणजे ध्यान केलं पाहिजे. आणि प्रत्येकाने जर ध्यान केलं तर प्रेम विकसित होईल आणि सर्व जगामध्ये शांती विकसित होईल.
नाही घेत ना त्या.
रोटरीची टीम आली आहे. हो, बघा. चला हो. इकडे बघा आता, इकडे बघा, इकडे.